नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण कॅग म्हणजे भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांच्याविषयी बेसिक माहिती घेतली. आता त्यांची भूमिका याच्या बाबतीत आपल्याला थोडंसं बघायचं आहे. ओके, सो कॅग यांची भूमिका. आता बघा, यांची सगळ्यात महत्त्वाची जी भूमिका आहे आणि जी तुमची अगदी पाठ असली पाहिजे ती म्हणजे संसदेद्वारा कार्यकारी मंडळावर. ओके, संसदेद्वारा कार्यकारी मंडळावर. संसद म्हणजे काय? संसद म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा आणि त्यांचे सर्व मेंबर्स हे मिळून संसद असते. आणि त्याच्यातलं कार्यकारी मंडळ म्हणजे काय की त्याच्यातनं काही जण, त्याच्यातला कोणतरी एक जण पंतप्रधान होतो, त्याच्यातले काही जण मंत्री होतात. हे जे सरकार बनतं हे कार्यकारी मंडळ. त्याच्यामुळे संसद ही सरकारपेक्षा मोठी असते. ओके, संसद ही सरकारपेक्षा मोठी असते आणि संसदेपेक्षा मोठा देश असतो, हे पण लक्षात ठेवा. सो जे कार्यकारी मंडळ आहे म्हणजे पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ, याच्यावर लोकसभा आणि राज्यसभेचे सर्व सभासद मिळून म्हणजे सर्व संसद मिळून जो एक कंट्रोल त्यांना करायचा असतो आणि विशेषतः वित्तीय कामकाजावर कंट्रोल करायचा असतो, या कंट्रोलसाठीचं एक महत्त्वाचं साधन म्हणजे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. म्हणजे काय की नियंत्रक आणि महालेखा परीक्षक सरकारच्या सर्व खर्चाचं, इतर बाबींचं व्यवस्थित ऑडिट करतं. ते ऑडिटचे वेगवेगळे रिपोर्ट संसदेसमोर सादर करतं, सरकारला देत नाही, एवढं लक्षात ठेवा. राष्ट्रपती ते रिपोर्ट संसदेसमोर मा मांडण्याची व्यवस्था करतात. सो संसद त्याच्यावर चर्चा करते. अशा पद्धतीने कॅगद्वारे संसद कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवतं किंवा त्यातल्या त्यात कार्यकारी मंडळाच्या वित्तीय बाबींवर जास्त नियंत्रण ठेवतं, कारण ते महत्त्वाचं असतं, राईट? ओके, त्यामुळे ते केवळ संसदेला जबाबदार असतात. कोण? कॅग. कॅग हे म्हणून संसदेला जबाबदार असतात. आपण बघितलेलं आहे की त्यांची नियुक्ती जरी राष्ट्रपती करत असले तरी सुद्धा ते राष्ट्रपतींच्या मर्जीने राहत नाहीत पदावर, संसदेच्या मर्जीने राहतात. त्यांना जर दूर करायचं असलं तर संसदेला विशेष बहुमताने संस ठराव पास करावे लागतात, राईट? म्हणून ते संसदेला जबाबदार असतात, कारण ते संसदेचा दुवा म्हणून काम करत असतात. This is very important, लक्षात ठेवलं पाहिजे. महालेखा परीक्षक हे संसदेच्या लोकलेखा समितीचे मित्र, तत्वज्ञ व मार्गदर्शक असतात. आता संसदेमध्ये सुद्धा ज्यावेळी महालेखा परीक्षकांचे अहवाल येतात तर सगळेच्या सगळ्या संसदेतले इकडचे पाचशे त्रेचाळीस, तिकडचे दोनशे पन्नास असे सगळे मिळून चर्चा करणार का? नाही. तर त्याच्यासाठी कोणती समिती बनवलेली आहे? आपण समित्यांमध्ये बघितलं लोकलेखा समिती, राईट? सो संसदेची ती लोकलेखा समिती कॅगच्या अहवालांचं आधी परीक्षण करते, त्याच्यावर आपला अहवाल देते. सो जी लोकलेखा समिती आहे, लोकलेखा समितीचे मित्र, तत्वज्ञ आणि मार्गदर्शक, फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड म्हणून कॅग काम करतात. लोकलेखा समितीचे कान व डोळे, म्हणून सुद्धा ते काम करतात. कान आणि डोळे. कान आणि डोळे डोळे काय काम करतात? कान आणि डोळे हे आपल्याला काय चाललेलं आहे ते सांगतात. डोळ्यांनी आपण बघतो काय चाललेलं आहे, कानाने ऐकतो काय कुजबूज चालू आहे, राईट? सो कान आणि डोळे ही ज्ञानेंद्रिय आहेत दोन, पाचांपैकी ही दोन ज्ञानेंद्रिय आहेत की ज्याच्याने आपल्याला आजूबाजूला काय आहे, काय चाललं आहे याचं ज्ञान होतं. त्याच पद्धतीने सरकार कशा पद्धतीने खर्च करते आहे, योग्य करते आहे की नाही, त्याला ऑथॉरिटी होती की नाही वगैरे वगैरे, हे सगळं काय चाललं आहे हे लोकलेखा समितीला कोणामार्फत कळतं? कॅगच्या अहवालांमार्फत कळतं. आणि म्हणून कॅगला लोकलेखा समितीचे कान व डोळे असं म्हणतात, राईट? परफेक्ट. आता एक लक्षात घ्या की कॅग म्हणजे महालेखा परीक्षकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वात महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं, इतकं महत्त्वाचं की त्यांनी कॉन्स्टिट्युशनल डिबेट कोणत्या तारखेचा, तीस मे एकोणीसशे एकोणपन्नासचा कॉन्स्टिट्युशनल डिबेट, त्या कॉन्स्टिट्युशनल डिबेटमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की ज्युडिशियरी म्हणजे न्यायव्यवस्थेसुद्धा जास्त महत्त्वाची भूमिका कॅग म्हणजे महालेखा परीक्षकांची आहे. ओके, ते काय म्हटलं त्यांनी बघा, कॉन्स्टिट्युन्सी हा मूळ डिबेटमधला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा पॅराग्राफ मी तुम्हाला दाखवतो आहे. त्यांनी म्हटलेलं आहे बघा, I am of the opinion that this dignitary or officer is probably the most important officer in the Constitution of India. Doctor Babasaheb Ambedkar म्हणतात की नियंत्रक आणि महालेखा परीक्षक हे कॉन्स्टिट्यूशनमधले, घटनेमधले सगळ्यात महत्त्वाचे व्यक्ती आहेत, हे पद सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि पुढे जाऊन त्याच डिबेटमध्ये, या ओरिजिनल डिबेटमध्ये ते काय म्हणतात, his duties I submit, म्हणजे त्यांची कर्तव्य किंवा त्यांची कार्य, कोणाची, कॅगची कार्य, are far more important than the duties even of the judiciary. न्यायव्यवस्थेच्या कार्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचं कार्य, त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाची कर्तव्ये कॅग पार पाडत असतात, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत होतं. So you must remember this. जर प्रश्न विचारला गेला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सगळ्यात महत्त्वाचं पद राज्यघटनेमध्ये कोणतं आहे असं म्हटलं तर त्याचं उत्तर आहे CAG, Comptroller and Auditor General of India, भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक, राईट? परफेक्ट. नेक्स्ट, तर ही भूमिका आपण बघतोय. तर जनरल ऑडिट तर आपल्याला माहीत असतं, त्या ऑडिटच्या व्यतिरिक्त ऑडिटचे काही प्रकार आहेत, त्याच्यातले दोनच प्रकार आपण बघणार आहोत. एक म्हणजे औचित्य लेखा परीक्षण, त्याला Propriety ऑडिट असं म्हणतात इंग्लिशमध्ये. औचित्य म्हणजे हे योग्य होतं का, योग्य पद्धतीने होतं का, असं एक स्पेशल ऑडिट केलं जातं. ते त्याच्यामध्ये काय असतं, यामध्ये सरकारी खर्चाची तर्कसंगतता, तर्कसंगत होता का खर्च, मितव्ययता म्हणजे काटकसरीने जेवढा पाहिजे तेवढाच केला आहे का, यांचं सखोल परीक्षण करून त्याच्यात जर काही अपव्यय अपव्यय असेल, मिसॲप्रोप्रिएशन असेल, उधळपट्टी असेल तर त्याच्यावर अहवाल आणि टिप्पणी हे कॅग देऊ शकतात. याला आपण औचित्य लेखापरीक्षण म्हणतो. अजून एक लेखापरीक्षण आहे, त्याला म्हणतो आपण परफॉर्मन्स ऑडिट, कार्यक्षमता लेखापरीक्षण. परफॉर्मन्स ऑडिट म्हणजे काय? या परफॉर्मन्स ऑडिटमध्ये तीन शब्द आहेत, ते तुमच्या लक्षात असले पाहिजे. इथे मी मूळ कॅगच्या वेबसाईटवरनं हा पॅरा घेतलेला आहे. याच्यामध्ये हे तीन इंग्लिश वर्ड्स तुम्हाला आधी सांगतो. परफॉर्मन्स ऑडिटमधले तीन महत्त्वाचे इंग्लिश वर्ड्स, एक इकॉनॉमिकली, दुसरं इफिशियंटली आणि तिसरं इफेक्टिव्हली. सो जे परफॉर्मन्स ऑडिट याच्यामधले तीन महत्त्वाचे शब्द असतात, एक इकॉनॉमी, दोन इफिशियन्सी आणि तीन इफेक्टिव्हनेस, राईट. यालाच आपण मराठीमध्ये म्हणतो मितव्ययता. इकॉनॉमी म्हणजे काय? काटकसर किंवा मितव्ययता. इफिशियन्सी म्हणजे कार्यक्षमता आणि इफेक्टिव्हनेस म्हणजे परिणामकारकता. म्हणजे जो काही खर्च सरकारने केलेला आहे तो खर्च करताना मितव्ययता पाळली गेलेली आहे का, कार्यक्षमतेने तो खर्च केला गेलेला आहे का, आणि तो खर्च केल्यानंतर त्या जे परिणाम अपेक्षित होते त्या खर्चाने ते परिणाम प्राप्त झालेले आहेत का, परिणाम साध्य झालेले आहेत का, या तीन गोष्टी परफॉर्मन्स ऑडिटमध्ये कॅग करतात, म्हणजे भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक करतात, राईट. ओके, आपल्याला मितव्ययता म्हणजे माहीत आहे की काटकसरीने केला का नाही. इफिशियन्सी आणि इफेक्टिव्हनेस याच्यामध्ये अतिशय सटल सूक्ष्म फरक असतो. इफिशियन्सी म्हणजे काय? इफिशियन्सी म्हणजे की जी गोष्ट ज्या पद्धतीने ज्या कार्यक्षमतेने केली गेली पाहिजे त्या कार्यक्षमतेने केली गेली आहे की नाही. म्हणजे समजा आपण एखाद्या कारखान्याचं उदाहरण घेऊ की एखाद्या कारखान्यामध्ये एखाद्या वर्करने आठ तासामध्ये जर शंभर जॉब तयार करणं अपेक्षित असेल त्याच्या याच्या व्यवस्थित टायमिंगनुसार, तर त्याने शंभर जॉब वर्क केले की नाही? जर शंभरच्या शंभर केले तर आपण त्याला म्हणू की त्याची शंभर टक्के इफिशियन्सी आहे. ऐंशी केले तर आपण म्हणू त्याची ऐंशी टक्के इफिशियन्सी आहे, ऐंशी टक्के कार्यक्षमता आहे. पण what is effectiveness? की जो जॉब वर्क त्याने केलेला आहे ते क्वालिटी आहे का, जी क्वालिटी अपेक्षित होती त्या जॉबमध्ये ती क्वालिटी आहे का?
समजा ते शंभरच्या जागेवर दोनशे जॉब तयार केले पण ते क्वालिटीचे नाही केले तर ती इफिशियन्सी जास्त असली तरी परिणामकारकता म्हणजे इफेक्टिव्हनेस कमी आहे, राईट. सो इफिशियन्सी म्हणजे कार्यक्षमता आणि इफेक्टिव्हनेस म्हणजे परिणामकारकता याच्यामध्ये महत्त्वाचा फरक हा आहे की कार्यक्षमतेमध्ये जे काम ज्या स्पीडने करणं गरजेचं होतं त्या स्पीडने केलं गेलं की नाही, पण इफेक्टिव्हनेसमध्ये ते काम केल्यानंतर जे परिणाम येणं अपेक्षित होतं. उदाहरणार्थ समजा सरकारची एखादी योजना असेल तर समजा त्या योजनेवर एका वर्षामध्ये शंभर कोटी रुपये खर्च करणं गरजेचं असेल तर शंभर कोटी रुपये खर्च केले गेले की नाहीत याच्याने आपल्याला कार्यक्षमता कळेल, इफिशियन्सी कळेल. पण जर ते शंभर कोटी रुपये खर्च करून एखाद्या विशिष्ट समुदायाला गरिबीच्या बाहेर काढणं अपेक्षित असेल, म्हणजे ते उद्दिष्ट असेल त्या योजनेचं, तर खरोखर तो समाजगट गरिबीतनं बाहेर आला की नाही हे ज्यावेळी आपण तपासू त्याला आपण म्हणू परिणामकारकता, राईट. सो जी जे योजना आहेत त्या योजनांमध्ये जी सामाजिक आर्थिक उद्दिष्ट होती ती उद्दिष्ट गाठली गेली की नाही याच्याने आपल्याला कळेल परिणामकारकता. Okay, right. So या तिघांचं जे ऑडिट केलं जातं त्याला आपण म्हणतो परफॉर्मन्स ऑडिट. Okay, right. आता महामंडळे बघा, सरकारी महामंडळे असतात, अनेक महामंडळे असतात, म्हणजे बेसिकली त्या कंपन्या असतात, कॉर्पोरेशन्स म्हणतो आपण त्यांना. पण इथे कॉर्पोरेशन हा शब्द म्युनिसिपल कॉर्पोरेशन या अर्थाने घेऊ नका. म्युनिसिपल कॉर्पोरेशन नाही, कॉर्पोरेशन्स म्हणजे सार्वजनिक उद्योग, कंपन्या, पण खाजगी कंपन्या नाही, सार्वजनिक कंपन्या. सार्वजनिक कंपन्या ज्या असतात त्यांच्या बाबतीत हार्ड अँड फास्ट प्रत्येक सार्वजनिक निगम म्हणजे कॉर्पोरेशनचं ऑडिट कॅगच करेल असं कंपल्सरी नाही. याच्यात वेगवेगळे तीन प्रकार असतात. तीन प्रकार कोणते? पहिला प्रकार म्हणजे की काही सार्वजनिक महामंडळांचं लेखापरीक्षण ॲक्च्युली कॅग करतात, म्हणजे भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक करतात. ओके, संपूर्ण ऑडिट. काही सार्वजनिक महा महामंडळ असतात की यांच्या ऑडिटसाठी प्रायव्हेट म्हणजे खाजगी लेखापरीक्षक नेमला जातो, पण तो लेखापरीक्षक नेमताना सरकार कॅगचा सल्ला घेते. ओके, तो कॅगच्या सल्ल्याने लेखापरीक्षक नेमला, त्याने लेखापरीक्षणाचा अहवाल दिला, त्या अहवालावर पूरक लेखापरीक्षण कॅग करू शकतं. ओके, सो पूरक सप्लिमेंटरी लेखापरीक्षण कॅग करू शकतं, हे सेकंड. आणि तिसरं असं असतं, काही महामंडळांचं संपूर्ण ऑडिट हे खाजगी लेखापरीक्षकच करतात, त्याच्यामध्ये कॅगचा कुठेही काहीही संबंध येत नाही, कुठलीही भूमिका नसते आणि ते खाजगी लेखापरीक्षक आपला अहवाल सरळ संसदेला देऊन टाकतात. हा तिसरा प्रकार. तर महालेखापरी महामंडळांच्या बाबतीत कॅग अशा पद्धतीने कॅगची भूमिका तीन प्रकारची असू शकते.
आता महालेखा परीक्षक यांच्या कार्यावरच्या मर्यादा. एक सिक्रेट सर्व्हिस फंड म्हणून असतो, हा एक विशेष प्रकारचा गोपनीय फंड असतो. ओके, म्हणजे विशेष करून ज्या लॉ एन्फोर्समेंट एजन्सीज असतात, उदाहरणार्थ police, income tax, C B I, E D, N I A, raw वगैरे वगैरे, यांना काही खर्च करावा लागतो की जो गोपनीय प्रकारचा असतो. माहिती खरेदी करणे किंवा वेगवेगळ्या अजूनही इतर या असतात की ज्या सिक्रेट प्रकारची कामं असतात, त्याच्यासाठी जो फंड सरकार देतं या एजन्सीजला त्याला सिक्रेट सर्व्हिस फंड असं म्हणतात. ओके, हा सिक्रेट सर्व्हिस फंड कशासाठी खर्च केला, किती खर्च केला, तो खर्च योग्य होता की नाही, याचं ऑडिट कॅग करत नाही. याच्या बाबतीत ज्या डिपार्टमेंटला तो सिक्रेट सर्व्हिस फंड सरकारने दिलेला असतो त्या डिपार्टमेंटचे जे कार्यकारी प्रमुख असतात ते फक्त एक सर्टिफिकेट देतात की आम्हाला या वर्षामध्ये समजा दोन कोटी रुपये सिक्रेट सर्व्हिस फंड मिळालेला आहे आणि तो दोन कोटी रुपयाचा सिक्रेट सर्व्हिस फंड आम्ही सिक्रेट कामांसाठी वापरलेला आहे, एवढं सर्टिफिकेट. त्या सर्टिफिकेट ते सर्टिफिकेट दिलं की तिथून कॅगचा रोल संपतो. ते कशासाठी खर्च केले, बरोबर होते का नाही वगैरे, इथे कुठेही कॅगला इंटरफरन्स करता येत नाही. सो ही एक कॅगच्या कामावरची मर्यादा आहे. दुसरं म्हणजे लेखापरीक्षणाचं काम हे एक प्रकारचं पोस्टमार्टम असतं. बघा, लेखापरीक्षण कशाचं होतं? खर्च केलेल्याचं होतं. म्हणजे लेखापरीक्षण जे आहे, कॅगने केलेलं लेखापरीक्षण हे खर्च झाल्यानंतर होतं, म्हणजे ऑलरेडी खर्च झालेला असतो, त्याचं पोस्टमार्टम पद्धतीचं होतं हे, राईट. तो खर्च केलेला परत आणता येत नाही. समजा एक बिल्डिंग उभी केली, त्याच्यामध्ये खर्च झाला तर तो खर्च परत आणता येत नाही. समजा उधळपट्टी झालेली असेल तो परत आणता येत नाही. बेसिकली पोस्टमार्टमचं काम असतं हे की माणूस मेला, त्याच्यानंतर तो कशाने मेला, काय मेला वगैरे वगैरे. सो असं म्हटलं जातं की कॅगचं काम हे पोस्टमार्टमचं आहे. Okay, right. त्याच्यामुळे खर्चात काही अनियमितता आढळली मग तरीसुद्धा मात्र याचा अर्थ असा नाही की हे काही कामाचंच नाही. समजा एखाद्या कुठल्या तरी विशिष्ट खर्चामध्ये उधळपट्टी आढळली किंवा चुक्या चुकीच्या पद्धतीने खर्च केला गेला आढळला आणि ते कॅगने जर निदर्शनास आणून दिलं तर भविष्यामध्ये तशा अनियमितता होणार नाहीत याची काळजी घेतली जाते. पण जी होऊन गेलेली असते तिला मात्र नॉर्मली परत आणता येत नाही, पण फ्युचरसाठी नक्कीच त्याचा उपयोग होतो. ओके, सो हा एक रो जी मर्यादा आहे ती म्हणजे काय की पोस्टमार्टमच्या पद्धतीचं काम असतं असं म्हटलं जातं. अजून एक महत्त्वाचं एक लक्षात घ्या, CAG म्हणजे Comptroller and Auditor General of India, म्हणजे भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांच्या नावामध्ये कॉम्प्ट्रोलर हा शब्द जरी असला, म्हणजे नियंत्रक हा शब्द जरी असला तरीसुद्धा भारतातले महालेखा परीक्षक ॲक्च्युली नियंत्रणाचं काम करत नाहीत. ब्रिटनमध्ये मात्र ते नियंत्रकाचं सुद्धा काम करतात. ब्रिटनमध्ये ज्यावेळी पैसे एखादं सर एखादं सरकारी खातं, सरकारी मंत्रालय ज्यावेळी पैसे काढतं त्या कुठल्याही पब्लिक अकाउंटमधनं किंवा संचित निधीमधनं, त्यावेळी खर्च काढतानाच कॅगचं अप्रुव्हल लागतं, कॅगची परवानगी लागते. भारतामध्ये तसं नाही. एकदा जे ग्रांट्स इन एड म्हणजे अनुदान मागण्या मान्य झाल्या, संसदेने मान्य केल्या की त्याच्यानंतर ज्यावेळी पैसे काढले जातात त्यावेळी कॅगची परवानगी राग लागत नाही. त्या त्या डिपार्टमेंटचे हेड डायरेक्टली चेकने ते पैसे काढू शकतात. खर्च झाल्यानंतर कॅग त्याचं ऑडिट करतात, राईट. सो कॉम्प्ट्रोलर हा रोल नाही, जरी त्यांच्या नावात कॉम्प्ट्रोलर हे हा वर्ड असला तरीसुद्धा, हे लक्षात ठेवायचं. ओके, सो कॉम्प्ट्रोलरची भूमिका ते करत नाही. ठीक आहे, ओके. आता ब्रिटनमध्ये काय काय होतं, ब्रिटनसारख्याची पैसे काढणारे नंबर वन म्हणजे की ज्या ज्या ज्यावेळी पैसे काढले जातात त्यावेळीच जर कंट्रोल केलं तर त्यावेळी काय बघितलं जातं की नंबर वन ते पैसे काढण्यासाठी परवानगी आहे का, तेवढे अलॉटेड आहेत का, ज्या प्राधिकाऱ्याला अलॉटेड आहे तोच प्राधिकारी काढतोय का, वगैरे वगैरे या गोष्टी काढताना चेक होऊन जातात. पण भारतामध्ये ते होत नाही. सो ही एक हे आहे, काय म्हणतो आपण ते लिमिटेशन आहे. Okay, so this does not happen, right, perfect. So अशा पद्धतीने ही जी कॅगची भूमिका आहे ती कॅगची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. कशा प्रकारची आहे, त्यांना काय काय म्हटलं जातं हे आपण बघितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना सगळ्यात सर्वोच्च स्थान दिलेलं हे सुद्धा बघितलं. अशा पद्धतीने कॅगचा हा सेकंड व्हिडिओ आपला संपला आणि इथे कॅग हे प्रकरण देखील संपलं. ओके, पुढच्या लेक्चरपासून आपण एका नवीन इंटरेस्टिंग टॉपिकला सुरुवात करणार आहोत, right. Thank you very much.